आज आपण इथे एक वाटी साबुदाण्यापासून आणि एक बटाट्यापासून असे उपवासाचे वाळवणीची रेसिपी बघणार आहे. आणि ते उपवासाचे पापड एक वाटी साबुदाण्यापासून आणि एक बटाट्यापासून आपल्याला इथे शंभर पापड बनणार आहे आणि ते सुद्धा एकदम खुसखुशीत बनतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. एकदा बनवून ठेवा, वर्षभर जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकतात. असे पापड आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. ते कसे बनवायचे ते आज मी इथे तुम्हाला सांगते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी इथे दोनशे ग्रॅम आणि एक बटाटा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. आता ह्या साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचा आहे किंवा चार ते पाच जरी भिजवला तरी चालेल. या पद्धतीने बघा, बोटाने जर दाबला तर छान असा मॅश झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा पण मस्त भिजलेला आहे. हेच प्रमाण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपले इथे शंभर पापड तयार होणार आहे आणि चार ते पाच पट फुगतात, एकदम मस्त पण होतात. आता काय करायचं आहे आपल्याला, साबुदाणा साईडला ठेवून द्यायचा आहे आणि जो बटाटा आहे त्याची साल काढून घेणार आहे आपण पहिल्यांदा. तर आपण साबुदाणा साईडला ठेवून दिलेला आहे आणि आपण याच्या बटाट्याची साल काढून घेणार आहे. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला तो बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. जी मोठी किसणी असते ती न वापरता आपण छोटा अद्रक वगैरे किसतो ना, त्या किसणीने आपण हे किसून घेणार आहे. तर ही बघा ह्या पद्धतीची. मग त्याने काय होतं, बारीक किस येतो. जाड किस असला तर खूप जाड जाड दिसेल पापडामध्ये, म्हणून मी इथे बारीक याची किसणी जी असते ना त्या किसणीने किसून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक किस बाहेर पडतोय, त्यामुळे काय होतं तो शिजतो पण खूप पटकन, जास्त वेळ लागत नाही त्याला. हे बघा एकदम बारीक बारीक असं पडलेलं आहे. तर ह्या भांड्यामध्ये आपण हे सर्व किसून घेऊ. हे बघा एकदम छान किसलं पण जात आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता इथे आपण हा सर्व बटाटा किसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात एकदम मस्त बारीकसुद्धा झालेला आहे. आता हा काय करायचा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्याने आणि परत त्यामध्ये साधं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असा मस्त तयार झालेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देऊ. आता इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा जो साबुदाणा आपण जो भिजून घेतलेला आहे तो यामध्ये हा घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आता हा आपल्याला फिरून घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी इतकं घालायचं आहे आणि इथे मी छोटा ग्लास असा मी इथे वापरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी मस्त पेस्ट तयार झाली. बघा हा छोटा ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान असं बारीक पण झालेलं आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे, म्हणजे आपले पापड खूप छान असे पातळसर मस्त येतात. तर त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे कढई ठेवायची गॅसवर आणि इथे बघा जाड कढई घ्यायची आपल्याला. कुठलीही जाड कढई जरी असली तुमच्याकडे ती वापरू शकतात. त्यानंतर बघा वाटीने पाणी मोजून घ्यायचे. तर बघा इथे मी चार वाट्या पाणी मी इथे घालणार आहे. तर एक वाटी साबुदाण्याला आपल्याला इथे चार वाट्या पाणी आपल्याला इथे वापरायचे. तुम्हाला मी दाखवते.
ही चौथी वाटी. आता थोडंसं पाणी कमी वाटीला मी परत थोडंसं पाणी घालते, कारण की ती चार नंबरची जी वाटी होती ती थोडीशी रिकामी होती. तर आता आपण इथे पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक साहित्य घालून घ्यायचं आहे. आता इथे बघा आपल्याला हा बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे जो आपण किसून घेतलेला आहे आणि हा पाण्यामध्येच मी ठेवला होता जेणेकरून तो काळा पडणार नाही म्हणून पाण्यातच ठेवायचा आहे तो जोपर्यंत आपण घालत नाही. तर आपण इथे सर्व बटाटा घालून घेतलेला आहे पाण्यामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर आता इथे चवीनुसार एक चमचा आपण इथे मीठ घालून घेतलेले आहे आणि नंतर जे आपण मिक्सरला फिरून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आपण हे सर्व साबुदाणा यामध्ये घालून घेऊ आणि तुम्ही बघू शकतात या पद्धतीने हे बॅटर तयार होतं. तर आता हे छान असं मिक्स करायचे, कारण की साबुदाण्याच्या गाठी होऊ शकतात म्हणून आपण इथे पटकन ते ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे काही होणार नाही. तर ह्या पद्धतीने छान असं मिक्स करून घेऊ आपण. दोनच मिनटं असं मिक्स करायचे, जास्त वेळ नाही करायचे आणि गॅस मात्र फास्ट ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरच हे आपल्याला उकळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकतात. त्यानंतर बघा इथे वाळलेली सुकी लाल मिरची आहे ती थोडीशी कुटून अर्धा चमचा आपल्याला इथे घालायची आहे. त्यामुळे काय होतं, पापडाची चव खूप छान लागते. तसेच जर खाल्ले तर एवढी चव लागत नाही, थोडेसे तिखट जर झाले तर चव पण छान येते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा जिरेसुद्धा घालू शकता जर उपवासाला खात असेल तर. तर मी इथे नाही घातले कारण की आम्ही खात नाही. तर यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं. वीस मिनटं आपल्याला इथे छान असं शिजून द्यायचं आहे. वीस मिनटं आपण इथे मीडियम गॅसवर छान व्यवस्थित शिजून द्यायचे. आणि तुम्ही बघू शकता छान अशी उकळी पण आलेली आहे. ते व्यवस्थित बॅटर शिजलं जातं, त्यामुळे काय होतात पापड चिरत नाही आणि पापड पण खूप छान येतात आणि छान असे चार ते पाच पट पण फुगतात. आता हे बघा ह्या पद्धतीने बॅटर तुम्ही तयार झालेले आहे. जो बटाटा किसून घातलेला आहे तो बटाटा पण छान शिजला जातो आणि एकदम मस्त बॅटर झालेले आहे. तर ते चेक कसं करायचं आहे तर तुम्ही बघू शकता बोटाने अशी लाईन ओढायची, आतली लाईन आपल्याला स्पष्ट चमच्याने दिसते. ह्या पद्धतीने ते तयार झालं पाहिजे. तर आता हे बॅटर आपलं एकदम परफेक्ट तयार आहे. जर आपल्याला ते थोडंसं पातळ जर वाटत असेल तर आपण थोडंसं थंड करून घ्यायचं आणि नंतर त्याचे पापड घालून घेतले तरी चालतात. पण ह्या पद्धतीने एकदम परफेक्ट झालेले आहे, त्यामुळे आपल्याला इथे थंड वगैरे काही करायचं नाही. लगेच याचे पापड आपल्याला हे घालून घ्यायचे. तर आता आपण हे एका बॅनरवर किंवा प्लॅस्टिकच्या पेपरवर आपण हे घालू शकतो. तर इथे बघा, मी इथे बॅनर अंथरलेला आहे आणि त्या बॅनरवरती आपल्याला हे पळीने ह्या पद्धतीने पसरून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता एकदम पातळ मस्त झालेले आणि ते शंभर पापड इथे तयार होतात. एकदम मस्त झटपट होतात, जास्त वेळ पण लागत नाही. जरी थंड झाले तरी काही नाही. आपण हे पापड सर्व घालून घेणार आहे. दहा मिनिटात मी हे सर्व पापड घालून घेतले आणि फॅन खालीच हे वाळून घेतले. एका दिवसात हे वाळून सुकून तयार पण होतात. एकदम झटपट होणारी ही पापडाची रेसिपी ही नक्कीच आवडेल. ज्यांच्याकडे ऊन नसेल त्यांनी घरामध्ये फॅनखालीसुद्धा ही बनवू शकतात. रात्रभर मस्त फॅनखाली हे वाळून जातात, दुसऱ्या दिवशी लगेच तळून तयार होतात. तर इथे बघा, कढई ठेवलेली मी गॅसवर आणि आपल्याला हे पापड तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकतात किती पातळ असे पापड मस्त तयार झालेले आणि फुगल्यानंतर बघा एकदम मस्त दिसतंय, छान असे फुगताय आणि मेन म्हणजे इतके कुरकुरीत बनतात, खूप क्रिस्पी बनतात, ओठाने खावे इतके पापड इतके मस्त तयार होतात हे उपवासाचे. आपला हा साबुदाणा बटाटा पापड एकदम मस्त तयार झालेला आहे. या पद्धतीने आपण हे सर्व पापड तळून घेणारे. झटपट होणारी रेसिपी ही नक्कीच सर्वांना आवडेल. तर आपण हे सर्व पापड तोपर्यंत तळून घेऊ आणि तुम्हाला जर बनवायचे असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच वाळवणीच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर आपण शेअर केलेल्या आहे. त्या खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने जशा कशा बनवायच्या हे पण सांगितलेले आहे. तर आता आपले इथे सर्व पापड छान असे तळून झालेले बघू शकतात, एकदम मस्त झालेले. आता मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम छान असे ट्रान्सपरंट पापड होते आपले आणि एकदम मस्त पातळ पण झालेले आणि म्हणजे इतके खुसखुशीत झाले ना बघा. आपण जो बटाटा किसून घातलेला आहे तो सुद्धा याच्यामधून दिसतोय बघा. आता मी तुम्हाला मी एक हाताने बारीक करून दाखवते बघा, एकदम कुरकुरीत झाले, एकदम खुसखुशीत झालेले, एकदम हलके फुलके आपले उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड इथे तयार आहे.
एक बटाटा आणि एक वाटी साबुदाण्यापासून इथे आपले शंभर खुसखुशीत पापड तयार आहे उपवासाचे. घरी नक्की ट्राय करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.